Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आमदार ज्ञानराज चौगुले यांची अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे मागणी. उमरगा लोहारा तालुक्यातील ग्रामीण भागातील मुस्लिम समाजाच्या मागणीनुसार आवश्यक महत्त्वाच्या कामांसाठी निधी मंजूर करावा, अशी मागणी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक विभाग मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे दिनांक 24 जुलै रोजी मुंबई येथे केली आहे. तालुक्यातील विविध गावांमध्ये अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असून त्यांच्यातून मुस्लिम कब्रस्तानास संरक्षण भिंत बांधकाम करणे, मुस्लिम वस्त्यांमध्ये शादीखाना सभागृह बांधकाम करणे, कब्रस्तानकडे जाणारा रस्ता करणे आदींसह विविध मूलभूत सुविधा पुरवण्याबाबत आमदार ज्ञानराज चौगुले यांच्याकडे मागण्या आलेल्या आहेत. या अनुषंगाने सदर कामांसाठी महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक विभागाकडून तात्काळ निधी उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी त्यांनी केलेली आहे. यापूर्वीही आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या माध्यमातून तालुक्यातील विविध गावातील मुस्लिम समाज बांधवांना मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी सुमारे 5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या निधीतून गावोगावी अनेक विकास कामे पूर्ण झाली असून काही कामे अद्याप प्रगतीपथावर आहेत. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.